नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल आपलं कुटुंबमध्ये. आज आम्ही जाणार आहोत माझ्या मित्राच्या घरी गणपतीचं दर्शन घ्यायला, मी आणि संजना मारुतीच्या घरी. तर चला तिथे आपण दर्शन घेऊया एकत्र जाऊन सगळेजण. गोरेगाव ईस्टला चाललो आहे, ट्रॅफिकमध्ये उभा होतो, बसता येत नाही सरळ.
खड्डा बिड्डा आला तर सांगा तुम्हाला फोन करणार. ही फुलं मस्त आले, जरा घ्या पुढे. ही बघा इथे फुलं फुलं हे बघण्यासारखं. हे बघा.
नाही काय हार घेतली.
केळीवाला बंद करून गेला.
अच्छा, मग आता केळी ते मागे तिथे घ्यायला लागते, मागे हां ठीक आहे.
तिकडे पुढे आहे.
हे मारुतीच्या घरी चाललो आहे आम्ही, इकडून जायचं आहे ना आपण तर चांगलं.
डोक्यात एवढे विचार असतात कुठे ते.
गणपती बाप्पा बघा, हा मारुतीचा. सगळ्यांनी दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. यावेळी ते वरती ही नाही लावलं, लावतात ना.
नाही लावलं. सगळ्या एकदम माझ्यामुळे सगळं हे झालंय गोंधळ.
हे मारुतीचं घर आहे.
सगळे.
या भारती वहिनी आहेत, मारुतीच्या सौभाग्यवती. हां, आता मारुती येईल थोड्या वेळात.
हा माझा मित्र ज्याच्याकडे आपण आता आलो आहे, मारुती. पन्नास वर्ष झाले यांच्या गणपतीला. मारुती आणि मी गेली पंचवीसपेक्षा जास्त वर्ष एकत्र काम करतोय. हे बघा. चला मारुती, आता आम्ही निघू. दर्शन घेतले. काय आता काय?
पुरणपोळी आहे.
अरे बापरे, अरे जेवण झालं मग आमचं इथेच. चला आता आम्ही निघतो. हा विनीत, वहिनी, चला आम्ही निघूया आता.
चला बाय.
हा, गणपती बाप्पा मोरया.